माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांचे सारडा सर्कल येथे हॉटेल असून ते दफनभूमीच्या जागेवर असल्याचा आरोप आमदार निलेश राणे यांनी विधिमंडळ अधिवेशनात केला आहे.
ही मूळ जागा दफनभूमीसाठी दिली गेलेली अध्यक्ष महोदय.
विचार बोलतो मी, करू बोलतो मी.
आता दफनभूमीसाठी असलेली जागा, आरक्षित असलेली जागा हा संबंधित सय्यद मुशीर मुनिरुद्दीन नावाचा हा जो व्यक्ती आहे तो माजी नगरसेवक पण आहे.
पहिला त्यांना विचारून घ्या, चंद्रकांत दादांना विचारा उत्तर कधी घ्यायचं टू नाईन्टी थ्री आणि सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव अजून पेंडिंग आहे. हो, मग आपल्याला काय करायला, सत्तारूढ पक्षाचा चालू करायला लागणार आणि मग विरोधी पक्षाचा घ्यायला लागणार.
दफनभूमीसाठी असलेली जागा हा अन्य गोष्टीसाठी वापरण्यासाठी पुढे येतो, तिथे दफनभूमीसाठी जागा कमी पडते असा माहिती देतो आणि दुसरीकडे जागाची मागणी करतो.
त्यांचा एक झाला आहे, तुमचा एकही झाला नाही आहे. बजेट आज संपू ना.
आणि जी जागा त्यांनी तिथे दफनभूमीसाठी होती जी मुस्लिम समाजासाठी महत्वाची असते आणि हाच तिथे दुसरीकडे मागणी करतो, त्याच जागेवर हाच अनधिकृत बांधकाम करतो.
आता कसं आहे, साडेबारा वाजले बरोबर, तुम्ही दीडपर्यंत बजेट हे संपून टाका लक्षवेधी. बजेटवरती फक्त रिप्लाय घ्यायचा आहे आपल्याला. तशी दोन दिवस चर्चा होती ना, ठीक आहे, दोन तास घ्या.
आणि अध्यक्ष महोदय, जे बांधकाम केलेलं आहे त्या बांधकामाचा फोटो मुद्दामून मी मंत्री महोदयांसाठी आणलेला आहे, तो फोटोही मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना देतो.
मग चार वाजता दादांना विचारा रिप्लाय किती वाजता देणार आहे, दोन मिनिटं
कुठेही साईड मार्जिन सोडलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय सत्तावीस एक दोन हजार दहा यावेळीच्या नाशिक महासभेमध्ये, महापालिकेच्या सभेमध्ये इथे ठराव पास केला गेला की ही जागा दफनभूमीकडेच राहणार आहे, ही अन्य गोष्टीसाठी वापरू नये असा ठराव करण्यात आला.
दादांना विचार.
तरीही हा सय्यद मुशीर मुजरुद्दीन नावाचा हा जो काही व्यक्ती आहे, अध्यक्ष महोदय थोडी ह्याची माहिती मी मुद्दामून मंत्री महोदयांना का देईन, जेणेकरून मंत्री महोदयांना पण कळेल की हा कुठल्या मानसिकतेचा व्यक्ती आहे.
हाँ जी.
जेव्हा नाशिक महापालिकेमध्ये वंदे मातरम गाण्या गा, सगळे लोकप्रतिनिधी गात होते तेव्हा हा खालती बसून राहिला, बोला काय मला वंदे मातरम म्हणायचं नाही, मी मानत नाही, अशा मानसिकतेच्या, जिहादी मानसिकतेचा हा व्यक्ती आहे.
हाँ, येस सर जी. हां, या. हो. बरोबर. हो.
आणि हा व्यक्ती दफनभूमीचं आरक्षण बदलतो आणि आरक्षण जेव्हा पहिलं राखलं जातं त्या त्याच्यावर अनधिकृत बांधकाम करतो. ह्या व्यक्तीवर केसेसची यादी अगर अध्यक्ष महोदय मी बघितली ना, क्रिमिनल केसेसची यादी आठ आठ नऊ नऊ क्रिमिनल केसेस या व्यक्तीवर आहेत. असं सगळ्या गोष्टी असताना अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा प्लॅन बदलतो, त्याच्यामध्ये बदल आणतो आणि बाजूची पेट्रोल पंपची जागा पण बळकवतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारणार तर ही सगळी माहिती या आपल्या ह्याच्या पटलावर आहे किंवा माझ्याकडे आहे, मी त्यांच्याकडेही पाठवतो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पर्पज चेंज करण्याचे अधिकार हे आयुक्तांना असताना एका कार्यकारी अभियंत्यानं स्वतःच्या अधिकारामध्ये हा पर्पज चेंज करून ते बांधकामाला परवानगी दिली होती. त्याच्यामुळं कुठच्याही परिस्थितीमध्ये हे अनधिकृत बांधकाम जर त्या ठिकाणी असेल तर त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल.
सोमवारी सकाळी लवकर तुम्हाला मुंबईला पोचायचं आहे सोमवारी. हां, सकाळी. हां, हो, सोमवारी.
आणि जो कार्यकारी अभियंता आहे जो कार्यकारी अभियंता आहे त्यानं आयुक्तांच्या अधिकाराचा वापर करून हे कृत्य केलंय, त्याच्यावर चौकशी नेमली जाईल आणि पंधरा दिवसात चौकशीचा अहवाल घेऊन त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल आणि जे अनधिकृत बांधकाम आहे ते अनधिकृत असेल तर ते पाडण्याची कारवाई देखील केली जाईल.
नाही. नाही, मग सोमवारी पण बघू तसं काही प्रॉब्लेम नाही. गिरीश महाजन साहेबांचा आहे ती स्टेशन आहे ते कॅन्सल करतात. नाही, तसं नाही. सोमवारी सांगितलं, सोमवारी पण.
दरम्यान या प्रकरणी चौकशी करून कारवाई केली जाईल असे निर्देश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत. Disha news bureau.